सत्यभामा मुलनी वाडगाव मिसाळ, मुलनी वाडगाव. रुक्मिणी दुती दुना ग विठ्ठल डगरीला उभा, दोईच्या रूपाला हा सती चंद्रभागा, दोईच्या ग रूपाला हा सती चंद्रभागा. सत्यभामाची ग चोळी रुक्मिणीच्या ग धुण्यात, आशे विगरले मोती चंद्रभागाच्या पाण्यात, आशे विगरले मोती चंद्रभागाच्या पाण्यात. अग पंढरी पंढरी कोण्या हौशानी बांधिली, विठ्ठलाची रुक्मिण डाव्या भुजाला मांडिली, विठ्ठलाची रुक्मिण डाव्या भुजाला मांडिली. अगं विठ्ठलाची माडी रुक्मिणी अंगती गा दम्मानी, अगं विठ्ठलाची माडी रुक्मिणी अंगती दम्मानी. छत्री धरिली रामानी ग, छत्री धरिली रामानी. अगं विठ्ठल नवरा, अगं विठ्ठल नवरा रुक्मिणीच्या येईना मानाला, अंगा हळद लाविना, अगं अंगा हळद लाविना. बाई विठ्ठल नवरा हिच्या मनाला येईना, अगं विठ्ठल नवरा हिच्या मनाला येईना. आता दुसऱ्या दिवशी एकदम.